हा बोला.
ओके. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी राकेश बरोबर आहे आणि काय काम करणार आज, खेकडे कसे पकडणार ही पगोले.
पगोलीला, हा पगोलीला खेकडे
त्याला पगोलेमध्ये आम्ही आहे ना वेस्टेज, कोंबड्याचं वेस्टेज आहे आणि हे वेस्टेज टाकलेलं आहे आतमध्ये. आणि हे आता किती टाकलेत? पाच.
आत्ता पाच टाकलेत आपण.
अच्छा,
आणि त्याला आपण म्हणजे कसं माहिती आहे, पाणी भरपूर खजूल आहे, तर ह्या खजूल पाण्याला चिंबोरे जास्त भेटायचा चान्स असतो.
हां, ओके.
तर आपण पगोल्याने आलोय, काका एवढ्या लांबून आलेत, तर नक्की आहे ना आपल्याला चिंबोरे भेटायला पाहिजे, तर मजा येईल आज.
हां, आणि भन्नाट व्हिडिओ एकदम होणार आहे मित्रांनो, कारण माझ्याबरोबर केशव ये, हां केशवसुद्धा आलेला आहे.
ठीक आहे.
आणि व्हिडिओ जो आपला करतोय तो निनाद आहे, तो बरं यूट्यूबर आहे. हा आता प्रख्यात खूप ओळखतात त्याला यूट्यूबर म्हणून राकेश शिंदे. तर त्याच्या गावी आम्ही आता आलेलो आहे. गावाचं नाव
वांद्रे अलिबाग मुरुड तालुका आहे.
आणि मुरुडमध्ये आला. हां, अच्छा, मुरुडमध्ये आलो आहोत मी. तर बघू आता आपल्याला किती खेकडे मिळतात ते. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवरती असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता बघायचं तुम्हाला किती वाजले, साडेबारा होऊन गेले. दाखव जरा,
साडेबारा वाजले.
साडेबारा. आता बघू आपण अर्धा एक तास थांबून आपल्याला किती खेकडे हां
एक तास जमतेम एक तास थांबू आपण. एक तासामध्ये जेवढे खेकडे भेटतील तेवढे आपण घेऊन जाऊ, कारण आपल्याला उद्या पण जायचं आहे एक भंडाराच्या कॅम्पिंगसाठी.
घेऊन जा. अच्छा, ठीक आहे, ओके.
चालेल ना, बरोबर ना? जाऊ उद्या आपण. चला.
तुम्ही फक्त आवाजात बोला तुमच्या व्हॉइसमध्ये.
हे बघा, आता हा पगोली टाकतोय, बघायचं आहे तुम्हाला मित्रांनो. राकेश पगोली टाकतोय. हा बघा, बघा आता त्यांनी पगोली टाकली आहे. हां, इथे बांधून ठेवलं आहे. आणि अर्ध्या तास आणि अर्ध्या तासाने आता आपण बघू,
एक वरच्या साईडला इकडे लावायचं. इथे वरती लावलेले बघा, इथे एक लावलेली आहे.
हां.
अर्ध्या तासाने बघू आपल्याला किती मिळतात ते.
इथे मध्ये टाका ना.
आणि किती ठिकाणी टाकले बघा, हे बघा.
हो, इथे मध्ये टाका ना.
हां, इथे एक टाकले आहे बघा.
हां.
वाहतंय पाणी, ते थांबणार नाही ते. तिथेच बरोबर आहे.
शांत पाण्यात तिथे टाक.
हम्म, ते वाहतंय बरोबर. पाणी वाहतंय ना.
हां, टाक टाक तिथे.
वाहत्या पाण्यामध्ये टाक. खळखळत पाणी आहे.
सर्व आता बॅटरीची पण पॉवर संपत आली आहे. आतमध्ये जाऊन टाकतो वाटतं,
हम्म. बेकार आहे ते. मग?
मग डेंजर आहे काम. सावकाश रे.
वाहतं पाणी आहे ना.
आता तिथे पगोली टाकायला चालले.
हा, इथं घरकुल
पाच ठिकाणी पगोली टाकून आलाय. आता आपण बघू खेकडे येतात की नाही. आणि याच्यामध्ये मित्रांनो आहे ना,
अंधारात कुठे त्या टॉर्चकडे मार ना, त्यांना दाखव ना.
त्याच्यामध्ये खेकडे मिळतात की नाही बघू आपण आता. उशीर पण भरपूर झाला आहे. आणि याच्यामध्ये कोंबड्याचं वेस्टेज टाकलं हे तुम्हाला सांगितलं. या रे या वरती. आता राकेश निनद आ ऐक, अरे वा,
सगळंच गायब.
घेऊनच गेली ती.
ना?
आणि आणि
नाही नाही, त्यांचा टायमिंग चुकला.
संध्याकाळी लागतात ना ते.
दाखव परत त्याच्यात टाकून दाखव. गेला उडाला तो, त्याच्यात ठेव एवढा एक.
गेला बघा बघा, व्हिडिओ उडाला आहे ना आपल्याला. बघा साईजचं मस्त चिंबोऱ्या भेटला, मग मस्त ना.
हो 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 हो, जबरदस्त.
म्हणजे आपल्या दुसरा गाडा असेल हा,
आणि हे बघा, तुम्हाला ना कोंबड्याचं वेस्टेज त्याला आलेलं आहे.
त्याच्याने आपल्याला भेटलं.
भारी मोठा आहे, मोठी साईज आहे, बिग साईज एकदम एकदम
हे सांभाळ सांभाळ सांभाळ,
बघा.
Big size.
सावकाश.
ते नांगड्या पण कोण नेला काढून.
<laughs> अरे ते गाळतात नांगड्या, सांभाळून सांभाळून.
हम्म. गावता तिकडे गाळ्या काय ना, तिकडे दिसत नाही.
चल आता फेकून देते. आता भरपूर झालं, बस झालं.
आणि बरेच लोकांना माहिती आहे ना खेकडे पकडायची आयडिया नसते.
अच्छा हा बोल बोल.
म्हणजे मी काल आहे ना कुणाच्या तरी व्हिडिओ मध्ये बघितला, अं, कोण होता माहिती आहे काय,
हां हां, तर त्याच्यामध्ये त्यांना कसे खेकडे पकडायचे?
बेलपाडकर, मी बेलपाडकर त्याच्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला काल.
हां हां हां,
तर त्याला चिंबोऱ्या पकडताना येत नव्हत्या आणि बरेच वेळात त्यांच्या चिंबोऱ्या चावत होत्या.
अच्छा,
तर चिंबोरे पकडण्याची ही सोपी एकदम पद्धत आहे.
हां, तरच पद्धत. अच्छा,
इथे पकडलं ना तर चिंबोरे चावायची पण म्हणजे भीती नाही.
चावायची नाही नाही नाही, ओके
हे बघा असे पकडायचे चिंबोरे, आणि ते इथून मधून वगैरे पकडत होते, त्याच्यामुळे चिंबोऱ्या चावायचा जास्त चान्स असतो.
ओके, हां हां हां, एकदम भारी.
तर दोन मस्त साहित्य भेटले ना का.
भारी.
चला.
चला, ओके.